नमस्कार मित्रांनो, भाजपनंतर शिंदेकडून ठाकरे गटाला सुरंग. नाशिकमध्ये बड्या नेत्यांनी सोडली साथ, धनुष्यबाण घेणार हाती. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. नाशिकमध्ये ठाकरे गटाला एका पाठोपाठ एक धक्के बसत आहेत. ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबनराव घोपल यांनी ठाकरे गटाची साथ सोडल्यानंतर आता आणखी काही बड्या नेत्यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकला आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये ठाकरे गटाला सुरू असलेली गळती अजूनही सुरूच आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या उपमहानगर प्रमुखांची पत्नी आणि माजी नगरसेवकसह अनेक नेत्यांनी ठाकरे गटाची साथ सोडली. ते आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांची पत्नी ठाकरे गटातील माजी नगरसेवक किरण गामणे, पुंजाराम गामणे आणि सीमा निगळ यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकला आहे. हे सर्व आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आज मुंबईत या सर्वांचा शिंदे गटात पक्षप्रवेश होणार आहे. एकीकडे सुधाकर बडगुजर आणि माजी मंत्री बबन घोलप यांच्यासह ठाकरे गटातील अन्य काही माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करत असताना शिंदेच्या शिवसेनेत देखील ठाकरे गटाला सुरुंग लावला आहे. दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबनराव घोपल यांनी काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाला रामराम ठोकला. ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. सुधाकर बडगुजर, बबनराव घोपल, नयना गोपल, देवानंद बिरारी यांच्यासह 5 ते 7 माजी नगरसेवक भाजपचे कमळ हाती घेणार आहेत. तर दुसरीकडे मनसेला देखील नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. मनसेचे नेते आणि माजी महापौर अशोक मुर्तक आणि दिलीप दातीर हे देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. दुपारी 1 वाजता मुंबईतील भाजप प्रदेशाध्यक्ष कार्यालयात सर्व नेत्यांचा पक्ष प्रवेश होणार आहे. जिथे किंमत नाही तिथे राहून काय उपयोग, उद्धव ठाकरे आमचा फोन देखील घेत नाहीत, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री बबनराव घोपल यांनी ठाकरे गटाची साथ सोडल्यानंतर दिली. नाशिकमध्ये अनेक बड्या नेत्यांची साथ सोडल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाची ताकद कमी झाली, तर नाशिकमध्ये भाजप आणि शिंदे गटाची ताकद वाढली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.